तर हे बघा, मॅरिनेशन झालंय आपलं. एकटा एवढा राईस ताटभर.
आणि हे सगळं मीच खाणार आहे, मला वाटणीला कोणीच नाहीये. तर मस्तपैकी बनतंय शेफ उतू. आणि तुम्हाला तेव्हा तेव्हा पण सांगेन की रेसिपी फॉलो करू शकता तुम्ही, <laughs> नाही तर काय बोलते, तुला काय वाटतं?
हा, जोपर्यंत टेस्ट नाही होत तोपर्यंत.
काय भरोसा नाही.
तर सगळ्यांना नमस्ते. आज आपण बिर्याणी बनवायची आहे. तर त्या दिवशी जो मटण आणलेला आपण एक किलो आणलेला जयेशने, तर त्याचा मी अर्धा बनवला आणि अर्धा ठेवला आहे. अर्धा ठेवला आहे त्याची आज मी बिर्याणी बनवते. मी तुम्हाला दाखवते मी कशी बिर्याणी, Matan biryani कशी बनवते ते. चलो बिर्याणी, त्याच्यासाठी मी ते तांदूळ भिजत ठेवलाय आणि इकडे पाण्याला कड आलाय. त्याच्यात मी जरा मसाला टाकते, खडा मसाला आणि जिरं आणि लिंबू थोडंसं, आणि हे थोडंसं तूप, सुटसुटीत व्हायला तांदूळ, आणि मीठ, मीठ टाकते. पाण्याला उकळी आली चांगली. आता आपण याच्यात तांदूळ टाकून घेऊयात. तांदूळ आपल्याला पूर्ण शिजवायचे नाहीत, कच्चे पक्के शिजवायचे. आता शिजतील ते. तर इथे मी अर्धा किलो मटण घेतलंय, त्याला आता मॅरिनेट करायचं आपल्याला बिर्याणी बनवायची आहे त्याच्यासाठी. तर इकडे हळद, लाल मसाला आहे आणि इकडे बिर्याणी मसाला आणि मीठ घेतलंय थोडंसं. हे लाल मसाला तिखट आणि कलरचं आहे. त्याच्यानंतर हे आलं लसूण घेतलंय, टोमॅटो पण घेतलंय मी, कोथिंबीर, ही आहे कसुरी मेथी, फ्राय केलेला कांदा आहे तो पण मी ह्याच्यात टाकते. अर्धा मी ह्याच्यात टाकते आणि थोडंसं ठेवते, आपल्याला वरून टाकायचं आहे बिर्याणीत. आता दही, दही घेऊया, दही घेतलंय. त्याच्यानंतर थोडंसं तूप एक चमचा, आणि आता लिंबू थोडंसं. तर हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे, हातानेच करावं लागेल. मिक्स करते, त्याच्यानंतर मग पुढची प्रोसेस. तर हे बघा मॅरिनेशन झालं आहे आपलं आणि हातानेच कालवून घेतलं आहे. दहा पंधरा मिनटं ठेवूया.
नमस्कार मंडळींनो, तर आज आमच्या घरी मी बोललो होतो त्या दिवशी गरिबांची बिर्याणी झाली होती, आज आमची सावकारांची बिर्याणी बनणार आहे असं मला दिसतंय. मी जस्ट ऑफिसमधून आलो, तुम्ही ऑलरेडी केलं असेल तिचं काय, म्हणजे ती बनवलंय. ओ वाव, राईस ते एक नंबर दिसते होतो. चला कडक. आणि इकडे मॅरिनेट केलेलं मटण आहे ना का चिकन आहे? मटण आहे.
चिकन कुठे
चला आज Matan biryani बनते घरी. आताच तोंडाला पाणी येते. काय आणि तू भांडी घासते. मटण मटण. चला आवडीचा विषय आज बनणार आहे आपलं. आणि दोन घास सरस आहेत आज जेवणाचे. चला अजून आता आम्ही चाललोय, बघूया काहीतरी तू बनवते ना स्पेशल, दाखवतो तुम्हाला.
अजून
तिने बनवले की नाही माहिती आहे. मी जस्ट आलो, उतू गायब आहे, पहिले किचनमध्ये असेल म्हणून बघायला आलो तर किचनमध्ये बिर्याणी बनते आज. मॅरिनेट झाला आहे, एकदम क्लासी दिसतंय, लुक एकदम भारी दिसतंय.
तोंडाला पाणी सुटलंय.
हो, तोंडाला पाणी सुटलं आणि एकदम मजबूत असं परफेक्टली मॅरिनेट. मॅरिनेटच बोलतात ना, काय बोलतात?
मॅरिनेट.
हा मॅरिनेट.
हो,
बघ ना, एकदम सगळीकडे पूर्ण मसाला लागलाय. मंडळीनो,
ह्याच्यात मी तेल आणि तूप टाकून घेतलंय. जरा गरम झाल्यावरती थोडीशी बडीसोप घेतली आहे आणि एक खडा मसाला घेतलाय.
हा हा
काळी मिरी आहे, लवंग आहे, वेलची आहेत आणि ही आहे, काय ह्याला बोलतात, दालचिनी, दालचिनी बोलतात त्याला,
दालचिनी. हो दालचिनी बोलतात.
ते घेतलंय. आणि तमालपत्र वगैरे काय नाही, एवढ्याच आहेत वस्तू, तर तेवढ्याच घेतल्यात.
जास्त हे नाही, काय बोलतात ते,
तामझाम नाही,
जे आहे त्याच्यात बनवायचं आहे.
हां जे आहे त्याच्यातच.
काय आता करते काय हे वाला, हे वाला काय करणार?
हे आपलं मॅरिनेट केलेलं आहे, त्याला दहा मिनटं तर झाले आहेत.
हां
आता हे मी डायरेक्ट कुकरमध्ये लावते.
कुकरमध्ये लावणार. ओके,
आता चिकन असतं तर आपण असंच शिजवलं असतं, पण मटण आहे ना त्याच्यामुळे मग मी कुकरला लावते.
शिजला असता हा मटण आहे. ओके चला.
तर मस्तपैकी बनतंय शेफ उतू. तू कुठे आज ही पहिल्यांदाच बनवतेस ना तू?
म्हणजे चिकन बिर्याणी जशी बनवते तर तशीच ही Matan biryani बनवते.
<laughs> सगळं एकच रेसिपी, सगळ्याची एकच असते.
ही कधी बनवलेली नव्हती Matan biryani, चिकन बिर्याणी बनवलेली.
तुम्हाला कसंही असो, खायचं आपल्यालाच आहे, पोटात आपल्याच जाणार आहे, ती काय खाणार नाही. हा चल. वा, बट कलर एक नंबर आलाय होतो, मस्त कलर आलाय, मजबूत होईल बहुतेक.
तेल सुटलाय लगेच.
हे बघ, मला आवडलं बघ जे बनवलेस ते.
टेस्टला आवडलं तर.
हो, आता टेस्ट बघू कशी होते ती, त्यानंतर कळेल.
तर हे मसाला राहिलेला त्याच्यात पाणी ओतून मी घेतलंय.
हम्म. असं आहे का?
असं आहे.
हे शिजवतेस?
हा, हे शिजवावं लागणार आता.
हा, नंतर मग त्याच्यात आपण डायरेक्ट राईस मध्ये मिक्स करून घेशील तो.
हा, नंतर मग आपण ते राईस लावायला लागेल ना.
हा, ओके, डन. आता प्रोसेस समजली. तिने सगळ्या गोष्टी मॅरिनेट करून म्हणजे मसाल्या बिसाल्यात टाकलं, राईस वेगळं बनवलं, then कांदा मेन बनवला सेपरेट, आणि आता ह्याच्यात ती कुकरमध्ये हा मटण शिजवून घेते.
हम्म.
Then शिजवून झाल्यानंतर मग ते असं आहे का, कारण मी नव्हतो ना, मी आता आलो. सो
हम्म.
ओके
एक फास्ट ह्याच्यावरती एक शिटी, नंतर मग स्लो.
ओके <laughs> म्हणजे टेस्ट करायला लागणार आहे ना, मीठ बरोबर आहे की नाही.
हम्म.
सो हा काय उतू काय टेस्ट नाही करणार आहे. अरे मीठ कमी वाटतंय थोडंसं,
टाक
मलाच नाही समजत काय. ठीक आहे, बट टाक थोडासा.
टाकूच.
सगळ्या गोष्टी संपतात फक्त, म्हणजे समजतात फक्त एवढाच की खात नाही. आता मटण शिजलाय की नाही बघते ती. शिजलाय?
शिजलं शिज
हो, शिजलाय शिजलाय. म्हणजे तुला सगळ्या गोष्टी येतात हो तू, मग तू खात का नाही?
मी खायची माहिती आहे ना.
मग आता का नाही खात? आता असं काय झालं जे तू सोडून दिलंस? तो
एक इन्सिडेंट झाला म्हणून.
काय नाही, हा फक्त सांगायला इन्सिडेंट, बाकी अशा गोष्टी काहीच नाही आहेत. चला, फायनली मटण शिजलंय आणि आता कमी करते का?
थोडी ग्रेव्ही कमी करू.
ओके, कमी कर. बट ते राईसमध्ये जाईल ना ग्रेव्ही?
हा, भिजून जाईल. एकटा एवढा राईस खाणं ताटभर.
आणि हे सगळं मीच खाणार आहे, मला वाटणीला कोणीच नाहीये, समजलं? मस्त माझी मजा असते, हेच तर मजा आहे, कारण तू खात नाही, मी एकटाच दबवणार आहे. दोन दिवस दोन दिवस कुठं राहतोय तो? आजच उद्या संपून जाईल, उद्या दुपारीच.
देऊन
काय लावते? तूप आहे काय? घी आहे का?
नव नवऱ्याला जरा घी मधलं देते, त्याने तो घी मधला खाईल तर मला पण घी मधलं भेटेल.
<laughs> ओके. <laughs> चला आता येऊया आपण. उतू बोलते लेअर लावते. कसं लेअर लावते?
थोडंसं राईस टाकते.
जे आमच्याकडे गोष्टी आहेत त्याच्यामध्ये आम्ही बनवून टाकतो, संपला विषय.
हा, जास्त काय आम्ही हे नाही ते नाही तर काय आणत नाही बसत.
जास्त जिभेचे चोचले नाहीत आमचे. ग्रेव्ही मस्त झाली, परफेक्ट.
राईस जास्त टाकायला लागेल.
वाव, मला अशीच पाहिजे, एकदम सुकी सुकी मला खायला मजा नाही येत, मला रस्सा पाहिजे.
त्याला नुसतं रस्सा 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 राईस.
एकदम परफेक्ट लागली हा, एकदम कट टू कट बरोबर झालंय. Then next second लेअरला पण हेच टाकायचं. ओके खलास, संपली ना, एवढंच.
डन.
आणि नंतर मग आता ह्याला
आता ह्याच्यात केसरचं पण टाकतात ना, दूध आणि ते मिक्स करून कलर येण्यासाठी.
हां हां ओके
परत कलरचं पण टाकतात ना पाणी.
ओके. आम आमच्याकडे नाही येते, आम्ही ह्याच्यातच चालून जाते आमचं, असं काही नाही.
आता हे पॅक करते दम लागायसाठी.
दम लागायसाठी.
हवा कुठून गेली नाही पाहिजे.
ओके बरोबर आहे, अँटिक आहे सगळं.
गेला ना
हे आता शिजण्यासाठी की पूर्ण फ्लेवर येण्यासाठी,
फ्लेवर, म्हणजे ते भात त्याच्यामध्ये मिक्स होण्यासाठी.
मिक्स होण्यासाठी?
साईडने हवा नाही ना जाणार.
नाही जाणार, असू दे ते कसंही हो, मी खाईन, फक्त तू बनव.
झाले डन.
चला फायनली अशा प्रकारे आमच्या घरी उतू मॅडमने बिर्याणी बनवले.
हे आता टेस्ट कर, खारट झाला असेल. तू हे मीठ टाकलं जास्त.
बघेन ते. आणि काय बोलते अजून
अजून काय, आता बघू कसे होते.
कशी होते बघू. तर प्रत्येकाच्या वेगवेगळ्या रेसिपी असतात, तशीच उतू मॅडमची आजची रेसिपी मटन बिर्याणीची कशी झाले ते पण मी सांगेनच तुम्हाला जेव्हा मी खाऊन बघेन तेव्हा.
हम्म. हो,
तुर्तास इथे स्टॉप करतो, जेव्हा टेस्ट करेन तेव्हा तेव्हा पण ते पण सांगेन तुम्हाला नक्कीच कशी झाले ते.
कशी झाले.
आणि तुम्हाला तेव्हा तेव्हा पण सांगेन की रेसिपी फॉलो करू शकता तुम्ही, <laughs> नाही तर काय बोलते, तुला काय वाटतं?
हा, जोपर्यंत टेस्ट नाही होत तोपर्यंत.
काय भरोसा नाही. चला मंडळीनो, बिर्याणी रेडी आहे आपली Matan biryani जीवतूने बनवले. मस्त येत आहे का, एकदम क्लास येत आहे. चला आपण ट्राय करूया आता, खाऊया. कुठून सुरुवात करूया माहिती नाही, बट चला. काय बस एक नंबर वास येते होतो का, मसाला विसाला परफेक्ट लागलाय. हे बघ, क्लास. म्हणजे सगळ्या गोष्टी एकदम परफेक्ट बसल्यात. मला सुक्या सुकी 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 खा खायला कंटाळा येतो, म्हणजे मला नाही आवडत. काही लोकांना मसाला नाही जास्त नको लागतो आणि मला फक्त मसाला जास्त लागतो. So let's try. चला मंडळीनो, मला एक मिनटं पण थांबवत नाही आता. बघूया, टेस्ट करूया. आणि मी असं नाही की म्हणजे व्हिडिओसाठीच चांगलं बोलेन. ओके, मस्त आहे. म्हणजे खाऊ शकतो तुम्ही. ही जी उतूने जी रेसिपी बनवली ती तुम्ही ट्राय करू शकता. ओके, चला, अशाच व्हिडिओसाठी तुम्ही कमेंट म्हणजे काय बोलतात ते व्हिडिओसाठी लाईक शेअर अँड सबस्क्राईब करा आमचं चॅनल. आणि काही क- प्रतिक्रिया असेल तर त्या पण तुम्ही कळवू शकता. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय. या बिर्याणी खायला सगळ्यांनी.